मॅडम नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव काय मॅडम?
सुरेखा नितीन जुनगरे.
ओके. आणि आपल्या अ, बाळाचं नाव काय?
शिवांश नितीन जुनगरे.
बरं. तो माझ्याकडे म्हणजे Dr. Vinayak Sadavarte जे एम डी होमिओपॅथिक डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे तुम्ही कुठली तक्रार घेऊन आलेला शिवमसाठी?
बाळाला शू व्यवस्थित होत नव्हती, त्याची जागा मोकळी नव्हती.
बर. बर बर. मग अ, त्याच्यावरती अ, त्या बाळाचे उपचार अ, कसे झाले आपल्या हो- डॉक्टरांनी कसे केले?
आणि होमिओपॅथीची औषधं दिली तर तशी त्यांचे सांगण्यावरून तशीच औषधं दिली तर.
ओके. ओके. अ, किती दिवसाचा कोर्स केला आपण?
सहा महिने.
ओके. आता यामध्ये अ, बाळाची जी लघवीची जागा होती ती बारीक होती, त्वचा मागं जात नव्हती.
हो.
याला इंग्रजीमध्ये किंवा मेडिकल भाषेमध्ये फायमोसिस असं म्हणतात. बाहेर बऱ्यापैकी ऑपरेशनचा सल्ला देतात. तुम्हाला इथं आल्यानंतर काय फरक जाणवला? इथल्या डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं का पोटातून औषध देऊन बरं केलं?
पोटातून औषध बरोबर गेली.
बरं बरं केलं. म्हणजे होमिओपॅथिक औषधांनी ऑपरेशनचे सुद्धा विकार पूर्ण बरे होऊ शकतात आणि म्हणजे फायमोसिस पूर्ण बरं झाला.
होऊ शकतो. झाला.
आता तिथली त्वचा मागं जाते बरोबर?
बरोबर जाते व्यवस्थित.
ओके. आता ह्या बाळाचं नाव काय?
सर्वेश नितीन जुनगरे.
ओके. अ, याला आता काय तक्रार आहे?
त्याला अंगावरून उष्णता वाढते, लघवीचा त्रास आहे त्याला, सुसू त्याला लघवीची होत नाहीये, म्हणजे हातरुणातच करतो, झोप कळत नाही.
हो. ओके ओके. त्याला नॉक्चर्नल एन्युरोसिस म्हणायचं. ठीक आहे. आपण याला सुद्धा होमिओपॅथिक औषधांनी जसं शिवांशला बरं केलं तसं ह्याला पण बरं करू. काय काळजी करू नका मॅडम. होप सो आपण होमिओपॅथिक औषधांनी आपल्या पूर्ण कुटुंबाला छान रिझल्ट्स देऊया. आणि इंटरव्ह्यू दिल्याबद्दल धन्यवाद मॅडम.
Thank you.
Okay.